Hello everyone, let's see linear equations in two variable, means दोन चलातील रेषीय समीकरण. जेव्हा दोन चलातील रेषीय समीकरण एकाच वेळी येतात तेव्हा ते एक सामायिक रेषीय समीकरण म्हणजे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन असते. यामध्ये दोन चल एक्स आणि वाय आहेत. तर हे सॉल्व्ह करूया. हे सॉल्व्ह करण्यासाठी आपण एक व्हेरिएबल कोणते घेऊया. मी डी घेतले. D is equal to 5 3 3 and इतर काहीच नाही म्हणजे एक असतं. यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. 5 3 मायनस 3 आणि 8 यांचं cross multiplication 5 into 1 minus 3 into minus 3 is equal to 5 minus minus 9 is equal to 14. आता x या व्हेरिएबलची किंमत आणि y या व्हेरिएबलची किंमत काढायची. त्यासाठी जेव्हा x या व्हेरिएबलची किंमत काढायची असेल तेव्हा 3 1 आणि 8 2 यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. जेव्हा y या व्हेरिएबलची किंमत काढायची असते तेव्हा 5 3 अँड 8 2 यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. आता dx घेऊया, is equal to 8 2 minus 3 and 1 यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. 8 into 1 minus minus 3 into 2 8 minus minus 6 is equal to 14. So dy is equal to 5 3 8 2 into cross multiplication 5 into 2 minus 8 into 3 is equal to 10 minus 24 is equal to minus 14. आता x आणि y ची किंमत काढण्यासाठी x is equal to dx upon dy upon d is equal to x, dx किती 14 and d 14. Therefore x is equal to 1 and y is equal to dy upon d is equal to dy minus 14 and d 14 is equal to minus 1. Let's see बरोबर आहे की चूक आहे चेक करायचं. X ची किंमत आपण 1 काढली, y ची किंमत 1 मायनस 1 काढली. यामध्ये टाकून बघायचं. 8 5 x ची किंमत 1 मायनस 3 y ची किंमत minus 1 is equal to 5 minus minus 3 is equal to 8. इथं पण बघूया. 3 x ची किंमत 1 प्लस y ची किंमत minus 1 is equal to 2. तर हे इक्वेशन बरोबर आहे.